तर ठाकरे बंधूंच्या या मेळाव्यावर मंत्री pratap sarnaik यांनी जोरदार टीका केली आहे. यावेळी सरनाईकांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी एक भावनिक पत्र लिहिलं आणि त्या पत्रातून ठाकरे बंधूंवर निशाणा साधलाय. मराठीच्या हितासाठी एकत्र आहोत असं सांगणारे काही वर्षांपूर्वी वेगवेगळे झाले, ते कोणाच्या हितासाठी असा सवाल यावेळी pratap sarnaik उपस्थित केलाय. तर दोन्ही ठाकरे बंधूंचा महापालिकेच्या तिजोरीमध्ये आत्मा अडकल्याचा आरोप करत सरनाईकांनी हल्लाबोल केलाय. तर या पत्रामध्ये काय म्हटलंय बघा, मराठीसाठी एकत्र येत आहेत, मग वेगळे कुणाच्या हितासाठी झाले होते? महापालिका निवडणुकीवर डोळा ठेवून ठाकरे एकत्र येत आहेत. ठाकरे बंधूंचा जीव महापालिकेमध्ये अडकलाय, तिजोरीमध्ये आत्मा आहे. उबाठाचं राजकारण अत्यंत खोटारडं, स्वार्थी आणि विश्वासघातकी आहे. उबाठानं आजवर मुंबई आणि मराठी माणसांना टोपी घालण्याचंच काम केलं. मराठीचे कैवारी किंवा ठेकेदार असा आव आणणाऱ्यांनीच मराठीचं नुकसान केलं. मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार असा बागुलबुवा उभा करताय. गब्बर के ताप से गब्बर ही बचा सकता है असा ठाकरेंचा प्रकार आहे. लोकांना खोटी भीती दाखवून स्वतः गब्बर होऊन गबर व्हायचं धोरण आहे. उबाठाच्या काळामध्ये मनपाच्या शाळा इंग्रजी झाल्या. मराठी पाट्या लावा म्हणणाऱ्यांच्या लग्नपत्रिका इंग्रजीत छापल्या. गिरणी कामगार देशोधडीला लागला तो कोणामुळे? मराठी माणूस विरार नालासोपारा बदलापूरला शिफ्ट झाला तो कोणामुळे? ज्या बडव्यांच्या नावानं छाती बडवून raj thackeray रुसून घराबाहेर पडले होते त्याच बडव्यांच्या कडेवर बसतायत. भाषणाला टाळ्या पडतात परंतु मतं पडत नाहीत ती का याचा विचार करून राज थकले आणि बडव्यांना शरण गेले. मराठी तरुणांची माथी भडकवून दुकान चालवतायत, या दुकानांचं शटर बंद व्हायची वेळ आली. मराठी मराठी करून अनेक पिढ्या बसून खातील एवढी माया उबाठा गटाच्या लोकांनी गोळा केली.